नमस्कार. सध्या जर बघितलं तर ज्या शेतकऱ्यांसाठी बिग ब्रेकिंग न्यूज, आत्ताची महत्त्वाची आणि ताजी बातमी, शेतकऱ्यांना मोठी खुशखबर, आनंदाची बातमी. अतिवृष्टी मदत जी आहे ती जाहीर झालेली आहे सन 2024मध्ये. त्याचप्रमाणे अतिवृष्टीमुळे, त्याचप्रमाणे विविध नुकसानीमुळे जे आहे ज्यांचे नुकसान झालेले आहे त्यांना जे आहे आता या ठिकाणी बँक खात्यामध्ये डायरेक्ट DBT, direct bank ट्रान्सफरने जे आहे पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीमुळे दुष्काळामुळे नुकसान झालेलं होतं, त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांना ती मदत मिळणार आहे. जवळपास जे आहे 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत डायरेक्ट DBT ट्रान्सफरद्वारे केली जाणार आहे. आत्तापर्यंत जर बघितलं तर जे आहे ज्यांनी KYC केलेलं नाही त्यांनी KYC करून घ्या, कारण KYC केलं तरच ही मदत जी आहे तुमच्या बँक खात्यावर मिळणार आहे. 34 जिल्ह्यामध्ये ही रक्कम जी आहे जवळपास 5000 कोटीच्या पुढे ही जी आहे मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे बहुतांश शेतकरी मित्र हे जे आहे याच्यापासून वंचित राहावे नाही म्हणून तुम्ही KYC पहिले केली पाहिजे. अदरवाईज जर तुम्ही KYC केली नाही तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा झालेले आहे. हेक्टरी मदत ही जी आहे या ठिकाणी मिळणार आहे. काहींना कमी जादा स्वरूपात पैसे या ठिकाणी जे आहे मदत म्हणून मिळणार आहे. याची सर्वांनी या ठिकाणी जे आहे नोंद घ्यावी. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर नक्की करा. धन्यवाद.